एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या प्रकल्पातील पाच आश्रमशाळेच्या इयत्ता बारावी परीक्षेत उत्कृष्ट यश संपादन करणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमात शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सोमतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील सात विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले. तसेच शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा गोहे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे तसेच शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खटकाळे येथील पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या नऊ विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ आणि शालेय साहित्य माननीय प्रकल्प अधिकारी देसाई साहेब यांचा देऊन गौरव करण्यात आला. यावेळी माननीय श्री देवरामजी लांडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, पुणे हे उपस्थित होते. माननीय प्रकल्प अधिकारी श्री देसाई साहेब यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की आदिवासी विद्यार्थ्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर ही शैक्षणिक प्रगती साधली आहे, हे कौतुकास्पद आहे. हे यश इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. या विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प कार्यालय आवश्यक ती सर्व मदत करण्यास तयार आहे. तसेच शिक्षण विभाग माननीय श्री संदीप पाटील साहेब यांनी आपल्या मनोगतात सांगितले की विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून पुढील शिक्षणासाठी नवे ध्येय समोर ठेवण्यास प्रेरणा मिळाली आहे. यामध्ये शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा यांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक कर्मचारी यांचे योगदान आहे. सोमतवाडी येथील कुमारी नंदिनी शिवाजी मुठे या विद्यार्थिनी सत्याऐंशी पॉईंट तेहतीस गुण मिळवले आहेत. रात्र अभ्यासिकेचा फायदा झाला, जादा तास शिक्षकांचे मार्गदर्शन यामुळे हे यश मिळाले आहे. याप्रसंगी कार्यालयीन लेखाधिकारी श्री राजेंद्र येळीकर, कार्यालय अधीक्षक श्रीमती सुजाता गायकवाड, शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती मालती रासकर, श्री शिवशंकर पांचाळ, श्री सुरेश दुर्गुडे, श्री बाळासाहेब शिंदे, लिपिक टंकलेख श्रीमती सविता शिंदे, श्रीमती मोनिका तेलोर, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी पालक उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती मालती रासकर व श्री शिवशंकर पांचाळ यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षण विस्तार अधिकारी श्री बाळासाहेब शिंदे यांनी केले. आभार प्रदर्शन शिक्षण विस्तार अधिकारी श्री सुरेश दुर्गुडे यांनी केले.
आपली नवरत्न आहे ती, तर आपण ही कशी पुढच्या ह्याच्यामध्ये यशस्वी होतील ह्याच्यासाठी आमच्याकडनं देसाई सर झाले आणि आमचा सगळा शिक्षक स्टाफ असेल किंवा आमचे सहकारी असतील, सगळ्यांचं सहकार्य राहील. आणि जास्तीत जास्त आता यांनी सगळ्यांनी बोलून दाखवलं की आपण स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करणार आहे. तर तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर आता बारावी नंतरच आता जसं ॲडमिशन घ्याल तसं तुम्ही ह्या ह्याची सुरुवात करायची आणि जास्तीत जास्त प्रयत्न करून ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या कुठल्या तरी पदावर आम्हाला तुम्ही म्हणजे आम्हाला बघायचं आहे तुम्हाला. आणि आपले सगळे पालक सुद्धा दुर्गम भागामध्ये राहतात, तर काहीतरी जिद्द ठेवा, काहीतरी करून दाखवायचं आहे आपल्याला. आणि तेवढंच नाही, आता पोलीसचं एक सांगितलं तसंच P S I, D Y S P कुठल्याही पदावर पुढचं तुम्ही हे ठेवा, लक्ष ठेवा. पोलीस तर काय साधं तुम्ही आरामात होऊन जाईल, तर हे करा आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो ह्यासाठी. धन्यवाद.
आदिवासी विकास बोर्डाच्या प्रकल्प कार्यालय जे यश आहे त्या यशामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा आमच्या आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक या सगळ्यांचा आहे, पालकांचा पण आहे. आणि ह्या सगळ्यांचा ॲप्रिसिएशन करणं, सत्कार करणं आम्हाला फार महत्त्वाचं वाटलं, कारण आता ही मुलं बारावी पास झालेली आहेत, आयुष्यातली एक दुसरी टप्पा पूर्ण आहे, दहावी पहिला टप्पा, बारावी दुसरा टप्पा आहे. परंतु केवळ शिक्षण होऊन इथं थांबणार नाही, तर त्यांना करिअरमध्ये त्यांच्या भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं उच्चुंग पातळीवरती नेणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून जसं आता आम्ही सत्कार केलाय त्या पालकांशी पण चर्चा करणार आहे. जिथं जिथं मुलांना गरज वाटली, जिथं जिथं आवश्यकता आहे, जिथे जिथं मदत लागणार आहे, तिथे तिथे त्या मुलांशी आम्ही संपर्कात राहून त्यांना त्यांच्या करिअरमध्ये आम्ही शंभर टक्के त्यांना एका टप्प्यामध्ये नेऊन ठेवणार आहे. सो आम्हाला मिळालेले यश आहे, याबद्दल मी पुन्हा एकदा आमच्या आश्रमशाळा समूहाचं संपूर्ण शिक्षक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, विशेषतः उच्च माध्यमिक शिक्षकांचं आणि मुख्याध्यापकांचं मी अभिनंदन करतोय. धन्यवाद.
कालला बारावीचा जो निकाल लागला त्या निकालामध्ये खरं तर संपूर्ण पुणे जिल्हा हादरावलेला आहे. खरं तर मी या ठिकाणी देसले साहेबांना धन्यवाद देईन, सॉरी देसाई साहेब, हा सॉरी देसाई साहेबांना मी धन्यवाद देईन, कारण जास्त प्रेम असल्यामुळं देसाई साहेबांचं माझ्यावर जास्त प्रेम आहे.
देसाई साहेब.
आणि विशेष करून अनेकांनी त्या ठिकाणी खरं तर साहेबांनी आल्यापासून बाकी काहीच पाहिले नाही, फक्त शिक्षण, फक्त शिक्षण आणि शिक्षण. अनेक प्रकारच्या कडक कारवाया केल्या आणि त्या कारवाईचा हा एक झटका आहे. आणि पुढच्या वर्षी साहेब तुमच्या कारवाईचा एवढा मोठा झटका होईल का या वर्षी नऊ मुलं आल्यात, पुढच्या वर्षी पंचवीस मुलं येतील, अशा प्रकारचा मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण मी आतापर्यंत अनेक अधिकारी पाहिले, या ठिकाणी चांगल्या माणसाचं कौतुक करणं हे मला नेहमी आवडतं. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन गेलो, अनेक I S अधिकारी माझ्याबरोबर काम केलं, पण खरं देसाई साहेब तुम्हाला धन्यवाद आहे, तुम्ही आल्याबरोबर बाकीचं काहीच पाहिले नाही. शाळेवर जाणं, पोरांचा अभ्यास घेणं, शिक्षकांना नोटीस देणं, त्यांची गैरहजेरी लावणं, एक दहशत निर्माण केली आणि ती दहशत निर्माण केल्यामुळं हा आपल्याला चमत्कार दिसलेला आहे साहेब. आज सोमतवाडीमध्ये सात मुलं पंच्याहत्तर टक्केच्या पुढं, अशा प्रकारचं सोमतवाडीपासून तर बरं आंबेगाव तालुक्यापर्यंत एक कातकरी समाजाचा मुलगा आहे. मला अभिमान वाटला. मी जिल्हा परिषद अध्यक्षपद भोगलं, माझ्याकडं साडेबारा हजार शिक्षक होते, मी त्यांचा प्रमुख होतो साहेब. पण खरोखर तुमचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. माणसाने काम करत असताना शिक्षण हा माणसाचा जीवनामधला तिसरा डोळा आहे आणि त्यामध्ये खरं तर आतापर्यंत जेवढे प्रकल्प अधिकारी झाले तेवढ्या प्रकल्प अधिकाऱ्यांमध्ये खरं तर साहेब तुम्ही भरारी घेतली आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो.
धन्यवाद, thank you, धन्यवाद, धन्यवाद. दोन मिनिटात दोन मिनिटात मी कल्पना देतो फक्त.
आणि मी या मुलांना सर्वांना सांगू इच्छितो की यामध्ये खरं तर साहेब तुम्ही पहिला आणि दुसरा आली दोन मुलं तुम्ही दत्तक घ्यावी, तुम्ही सांगालच आणि ते नेमका ते तुम्ही घेणारच आहेत, पण याच्यामध्ये मला सुद्धा या बाबतीमध्ये जेवढी मदत करता येईल साहेब मी करल, कारण ही एवढे मार्क पडणं आणि नंबर काढणं सोपं नाही.
नाही, सांगतो सांगतो.
आज आपल्यामुळं हे सगळं घडलंय. मला या ठिकाणी अधिकचं काही बोलायचं नाही, परंतु निश्चितपणे त्या ठिकाणी पाटील साहेबांचा पण खारीचा वाटा आहे.
सगळ्यांचं.
म्हणजे साहेबांनी जरी सगळ्या स्टाफचा खारीचा वाटा आहे, शिक्षकांचा खारीचा वाटा आहे, तरी साहेबांनी चांगल्या कामासाठी कारवाई केल्या असतील तरी शिक्षकांनी वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. कारण ह्या कारवाया ज्या झाल्या ह्या आतापासून नाही, पण ह्या पुढच्या पिढीला पहिलीपासून तर बारावीपर्यंत शिक्षणाला साहेबाचा फायदा होणार आहे. हा निकाल झाला बारावीचा, पण तुमच्या कारवाईमुळे पहिलीचा मुलगा हुशार होणार आहे, दुसरीचा हुशार होणार आहे, तिसरीचा हुशार होणार आहे, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी. आणि त्यामुळे मी आता चांगल्या प्रकारचं या ठिकाणी हे करतो.
येस, हा
परत एकदा सर्व मुलांना, त्यांच्या पालकांना आणि साहेबांना धन्यवाद देतो आणि असाच शिक्षण घ्या अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
ग्रॅज्युएशन इन अकॅडमी. ओके, म्हणजे तू पण हिच्यासारखंच म्हणतेस तू थोडक्यात. आरती,
ग्रॅज्युएशन आणि अकॅडमी.
अरे बापरे, अकॅडमी म्हणजे स्पर्धा परीक्षेचीच अकॅडमी. Very good. Preeti,
मी पण ग्रॅज्युएशन पूर्ण बारावी.
Nilesh बघूया आपण.
पुढे पुढे घ्या.
ओके, मग पुढे तू काय म्हणजे जनरली कसं असतं, आम्ही आई वडिलांना आज का बोलवलंय? मुलींचं काय आहे, अकरावी बारावी केलं, एफ वाय एस वाय केलं, नाही केलं, लक्षात लगेच लग्न लावून टाका आणि संपला विषय, बरोबर आहे ना? पालकांना विचारतोय मी, बरोबर आहे का? पण तसं करू नका. तुमची जी मुलं आहेत ना, ह्या मुली, एकटाच हा सचिन, सचिन सोडला तर सगळ्या ह्या मुलीच आहेत, ह्या अतिशय हुशार आहेत आणि त्यांचं भवितव्य घडवलं पाहिजे. लग्न संसार ह्या गोष्टी नंतर आहेत, परंतु त्यांची क्षमता स्वतःच्या पायावर उभा राहून मोठं करिअर घडवायचे आहे तर त्यांना तुम्ही सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. आणि ह्यासाठी आम्ही प्रकल्प कार्यालय तुमच्या बरोबर आहे. मी हे का विचारतोय मुलींना की त्यांची काय इच्छा आहे. नुसतंच आलोय आपण, शाळा शिकली, कॉलेज केलं, तसं करून उपयोग नाहीये. जसं हिने सांगितलं तसं तुम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला ग्रॅज्युएशन करायचं आहे, अकॅडमी करायची आहे आणि स्पर्धा परीक्षा करायचं आहे, बरोबर? आता तुम्ही मोस्टली तुमचे सगळ्यांचे ऍड्रेस बघितले तर सगळ्याचे सगळे पेसा एरियातले आहे, माहिती आहे? बरोबर आहे ना? पेसा एरियातले ना आपण? पेसा माहिती आहे का तुम्हाला? काय माहिती आहे? पेसा एरिया, आपला एरिया जो आहे आदिवासी एरिया, हा पेसाचा एरिया आहे. PESA, P E S A, Panchayat extension to schedule area, म्हणजे आपल्या ह्या एरियामध्ये आपल्या लोकांसाठीचे विशेष अधिकार आपल्याला दिले गेलेले आहेत. इथं सरकारी खात्यांमध्ये जवळजवळ सतरा प्रकारची पदं असे जी आपल्या स्थानिक आदिवासी समाजातल्या लोकांच्याकडूनच भरली जातात, ते पण केवळ पुणे जिल्ह्यातल्याच, म्हणजे नगर जिल्ह्यातला आदिवासी माणूस इथं नोकरी करू शकत नाही का ठाणे जिल्ह्यात येऊन करू शकत नाही. हे पेसाने एक विशेष सेपरेट पॉवर, या दादा या बसा इकडे, सेपरेट पॉवर आपल्याला दिलेली पेसाची. आणि याच्या अनुषंगानं इथे आणि याच्या अनुषंगानं तुम्हा सगळ्यांना चांगली संधी आहे, कारण तुम्ही अभ्यासात चांगले करताय. माझी तरी इच्छा आहे की तुम्ही क्लास वनच झाले पाहिजे, परंतु क्लास वन नसेल, क्लास टू नसेल तर क्लास थ्रीच्या जवळजवळ सोळा ते सतरा पदं आपली इथं आहेत की आपण इथं आपल्या इच्छेनुसार, सोयीनुसार इथं सुद्धा सरकारी नोकरी करू शकतो. तुम्ही फक्त मनात जिद्द बाळगा, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि तुमच्या पालकांना घेऊन आम्ही तुमच्या बरोबर असणार आहे. बरोबर आहे ना? त्यानंतर सानिका,
सर, मी कॉलेज करता करता पोलीस भरतीची तयारी करत.
शाबास, कोणतरी वेगळं आउट ऑफ गेलेलं आहे.
चांगली गोष्ट आहे.
परंतु तू पण बा पोलीस भरतीमध्ये आहे ना, हरकत नाही.
कॉलेज.
स्वप्न आपलं मोठंच पाहिजे, कारण तुझ्यात क्षमता आहे, करू शकतेस तू.
नाही सर, मी कामाला लागली का मग पुढे पण तयारी करणार आहे आणि शिक्षण चालूच ठेवणार.
परंतु कसं आहे, आता तू जे पोलीसचं टार्गेट म्हणतेस म्हणजे तुला पोलीस भरतीमध्ये म्हणजे शिपाई म्हणतोय आपण, बरोबर ना? P C, L P C, L P C ladies police constable हे आहे. परंतु तुझ्यात आता तुझं म्हणजे हाईट बीट सगळ्याच गोष्टी त्यामध्ये हे करतात. पोलीस डिपार्टमेंटला कसं वेट, हाईट ह्या गोष्टी आहेत, परंतु टार्गेट पकडताना तू पी एस आयचं पकड, मला पी एस आयच व्हायचं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती म्हणजे आपल्या आदिवासी समाजातून पहिला येणारा जो मुलगा आहे अख्ख्या महाराष्ट्रात तो आपल्या हॉस्टेलचा मुलगा आहे.
त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात.
जे आपल्या एक हजारचं हॉस्टेल आहे तिथल्या हॉस्टेलचा मुलगा हा
ग्रॅज्युएशन कंप्लीट करून स्पर्धा परीक्षा पण.
ग्रॅज्युएशन कंप्लीट करून स्पर्धा परीक्षा सेम आहे तुझं पण. सचिन, तुझ्याकडनं मला महत्वाची अपेक्षा आहे भरपूर, तू सांग.
ग्रॅज्युएशन पूर्ण करणार आहे आणि स्पर्धा परीक्षेची पण तयारी करणार.
तुझी ग्रामपंचायत कुठली ते?
बिलकुल.
डिंबे.
हां.
बर बर. आई वडील कुठे आहेत तुझे? आहेत ना? ओके. आता कातकरी समाजाच्या बाबतीत एक विशेष बाब सांगतो. मी जव्हारला पण काम केले, ठाण्याला काम केले, मी इथं पण काम केले. ताई, कातकरी समाजाचा एक पण माणूस अजून सरकारी नोकरीत नाही, माहिती तुम्हाला?
नाही.
सरकारी नोकरीत कोणच नाही.
नाही.
तुम्ही जिद्द बाळगा, तुमच्या मुलाला सरकारी नोकरीत टाकायचंच. त्याला पूर्ण सपोर्ट मी आणि माझा स्टाफ देणार, हे आमचं प्रकल्प कार्यालय देणार. फक्त तुम्ही मनात जिद्द बाळगा, त्याच्यात क्षमता आहे. त्याला चांगले मार्क पडले पंच्याहत्तर टक्के. तीन वर्ष तुझं ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशनला बीए ला पहिला नंबर काढायचा नाही आपल्याला, सगळ्यांना सांगतोय मी, आपल्याला पहिला नंबर काढायचा नाही. सगळ्यांनी स्पर्धा परीक्षेची पूर्ण तयारी करायची एफ वाय पासून. तुम्हाला ग्रॅज्युएशनला साठ टक्के पडले तरी मला हरकत नाही, काही गरज नाही. परंतु ज्या वेळेला तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन तुम्ही स्पर्धा परीक्षा द्याल त्यावेळेला पहिल्याच वर्षामध्ये तुम्हाला अधिकारी म्हणून नोकरीत यायचं आहे. फर्स्ट इयर पासून फक्त आणि फक्त स्पर्धा परीक्षा करायची. समीक्षा आलेली आहे? समीक्षा.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.